बापू हटकर, निवडणूक 2025 यावर्षी देखील आम्हाला आप्पासाहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. गेल्या 2016मध्ये देखील आम्हाला उमेदवारी दिली होती आणि त्या निवडणूकमध्ये आम्ही निवडून आलेलो होतो. पण त्या कार्यकाळामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये त्याच्या आधी एकही काम नव्हतं प्रभागामध्ये, पण आम्ही निवडून आल्यापासून आपल्या प्रभागात खूप प्रचंड असे कामं केलेले आहे. तसंच प्रभागाचं जर स्वरूप सांगितलं तर गजानन नगर आहे. गजानन नगरमध्ये 100% आम्ही कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. अण्णाभाऊ साठे नगर आहे, त्या ठिकाणी 50 वर्षापासून काही नव्हतं, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही प्युअर ब्लॉक वगैरे बसून आणि गटारीचे काम पूर्ण केलेले आहे. त्याच्यानंतर बाजूचा एरिया तो मातोश्री हॉटेलच्या मागचा भाग येतो, त्या ठिकाणी देखील आम्ही पूर्ण कॉन्क्रिटीकरणचे रस्ते केलेले आहे. त्याच्यानंतर सावा प्लॉटिंग श्रीकृष्ण नगर येतं, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही कॉन्क्रिटीकरणाचे कामं पूर्ण केलेले आहेत. आणि राहिलेले जे काही कामं असतील, आता जसं की तरुण मुलांसाठी व्यायामशाळेची आवश्यकता आहे त्या प्रभागात, ते पण काम आम्ही पूर्ण करणार आहोत. महिलांसाठी जे काही छोटे मोठे उद्योग असतात, म्हणजे गृहउद्योग, ते महिलांसाठी, महिला सक्षमीकरणासाठी आम्ही छोटे मोठे गृहउद्योग देखील आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही लहान मुलांसाठी अंगणवाडीची आवश्यकता आहे प्रभागामध्ये, ते देखील आम्ही आणणार आहोत, असा आमचा संकल्प आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या या इलेक्शनमध्ये आमच्या सुनीताताई देखील नगराध्यक्षपदासाठी उभ्या आहेत आणि माझी पत्नी मालती हटकर या देखील उभ्या आहेत. तसंच आम्हाला जनतेने, आता आम्ही कामं तर खूप केलेले आहे, परंतु आम्ही कामाच्या भरोश्यावरतीच आम्ही हे इलेक्शन लढत आहोत. तर आम्हाला या इलेक्शनमध्ये देखील प्रचंड मतांच्या रूपी आशीर्वाद देऊन आम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्यावं आणि आपल्या सेवेची संधी द्यावी, हेच जनता जनार्दन मायबापला आम्ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक 13 अ मधून माझी पत्नी मालती बापू हटकर आणि अनुक्रमांक 2 आहे. आमची निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाण समोरील बटन दाबून दाबून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करावं अशी आग्रहाची नम्र विनंती करतो.
मी मालती बापू हटकर, प्रभाग क्रमांक 13 मधून माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मायबाप जनतेने जी मागील काळात आम्हाला जी संधी दिली आणि प्रचंड असं बहुमतांनी आम्हाला विजयी केलं, त्या संधीचं आम्ही प्रामाणिकपणाने काम केलं. माझे पती आणि रामभाऊ केशवानी आम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखात आणि वार्डाच्या विकास कामात कुठलीही काटकसर न करता आम्ही प्रामाणिकपणे काम केलं आणि येणाऱ्या काळात सुद्धा आम्हाला तुम्ही संधी द्या, त्या संधीत आम्ही प्रामाणिकपणे काम करू. आमची निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने आम्हाला विजयी करा अशी नम्र विनंती. जय महाराष्ट्र.
माननीय अप्पासाहेब किशोरप्पा पाटील आणि सुनीताताई बापू हटकर, मी राम ज्ञानचंद केसवानी, हे तिघे मिळून जे कामं राहिलेले आहे ते आम्ही 100% मार्गी लावू, जे बाकी आहे ते. आणि मी 13 नंबर प्रभाग नंबर ब मधून राम ज्ञानचंद केसवानी, अनुक्रमांक नंबर 1, धनुष्यबाणाच्या बटनला दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करा, ही कळकळीची नर्मची विनंती करतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. येत्या 2 डिसेंबर रोजी 2025 रोजी होऊ घातलेल्या Pachora नगर परिषदेची इलेक्शनमध्ये प्रभाग क्रमांक 13चे उमेदवार मालती बापू हटकर, जे प्रभाग 13 अ मध्ये त्यांचा अनुक्रमांकिका 2 आहे, निशाणी धनुष्यबाण आहे व तसेच प्रभाग 13 क्रमांकामध्ये ब मध्ये केसवाणी राम ज्ञानचंद हे अनुक्रमांकिका 1 धनुष्यबाण निशाणी, तसेच Pachora नगराध्यक्षपदासाठी आदरणीय सुनीताताई किशोरप्पा पाटील हे उमेदवार आहेत. मी प्रभाग 13 या दोघं उमेदवारांचा प्रतिनिधी म्हणून आपल्यासमोर बोलत आहे. मागील काळात दोघंही नगरसेवक होते, आदरणीय आमदार कार्यसम्राट किशोरप्पा पाटील आणि दोघंही नगरसेवकांच्या सोबत प्रभाग 13मध्ये प्रत्येक गल्लीबोळीत रस्ते झालेले आहेत. प्रत्येक गल्लीमध्ये गटर झाली, मागील जे 50 वर्षापासून गटर झालेली नव्हती ते गटरीचे कामं पूर्ण केलेले आहेत. प्रभाग 13 इतक्या मोठ्या प्रमाणात असताना आम्ही लाईटिंगचे कामं प्रत्येक एरियामध्ये लाईटचे खंबे, मग सोलर लाईट असो किंवा इलेक्ट्रिक लाईट असो, त्यांचे काम पूर्ण केलेले आहे. राहिलेले कामं काही असतील, तसेच आम्ही आमच्या प्रभागात सर्वात मोठी एरिया दसरा मैदान होता, जो अतिक्रमण होत होता. आप्पासाहेबांनी त्या दसरा मैदानासाठी 60 लाख रुपये आणि उर्वरित ओपन स्पेससाठी अनेक लाख रुपये दिलेले आहेत आणि सर्व ओपन स्पेस आम्ही सुशोभित केलेले आहेत. काही ओपन स्पेसमध्ये आम्ही ओपन जिम ठेवलेले आहेत. आजच्या तारखेत 3 ओपन स्पेसमध्ये ओपन जिम आहेत, खेळण्या लावलेल्या आहेत आणि राहिलेले कामं जे आहेत तरुणांसाठी येणाऱ्या काळात दोघं नगरसेवकांचा एक ध्यास आहे की आम्हाला एक सुशोभित तिथे जिम उभारायची आहे आणि आमदार साहेबांनी ते आम्हाला आश्वासन दिलेले की येणाऱ्या काळात ते एक सुंदर जिम आम्ही आमच्या प्रभागात उभारणार आहेत. राहिलेले उर्वरित जे कामं आहेत, आमदार साहेबांनी हे सांगितलेले आहे की येणाऱ्या काळात दोघंही नगरसेवक जर निवडून आले आणि आदरणीय नगराध्यक्ष पदासाठी आदरणीय सुनीताताई निवडून आल्या तर प्रभाग 13मध्ये एकही काम राहणार नाही. ही दोघं नगरसेवकातर्फे मी रवी केसवाणी आपल्याला गवाही देतो आणि आपल्याला जनता जनार्दन माईबापला विनंती करतो की आपण तिघही धनुष्यबाणाच्या निशाणीवर आपल्यासमोर एकच मशीन आहे आणि त्या मशीनमध्ये 3 धनुष्यबाणाची निशाणी आहेत, त्याच्या समोरील बटनला दाबून भरभरून नाही, आपला ते प्रभाग 13ची हिस्ट्री आहे. मागील 20 वर्षापासून प्रभाग 13 हा हिंदुत्ववादी आहे आणि शिवसेनेच्या पाठीशी आहे. सर्वात जास्त मतदान आपल्या प्रभाग 13मध्ये भेटतो. तर आपल्याला पुनश्च एकदा विनंती करतो की आपण भरभरून मतदान करायचं आणि तिघही उमेदवारांना भरभरून मतदानाने निवडून यायचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.